मित्रांनो, आपण सगळ्यांनी लहानपणापासून एक वाक्य ऐकलं आहे, जसे पेराल तसे उगवेल. पण तुम्हाला माहिती आहे का, ही फक्त एक म्हण नाही, तर विश्वाचा अटळ नियम आहे. विश्व म्हणतं, तुम्ही जे द्याल ते शंभर पट अधिक परत येईल. आणि देणं म्हणजे पैशाने मदत करणं नाही, तुमचे विचार, भावना, विश्वास आणि कृती हे सगळं. आता हे कसं करावं ते पाहूया. आज एक गोष्ट करून बघा. एखाद्या अशा अनोळखी व्यक्तीला स्मितहास्य द्या जो एकटाच आहे किंवा त्याच्यासोबत दुसरं कोणीच नाही आहे, आणि पहा, तोही तुम्हाला तितकंच छान स्मितहास्य देईल. आणि तेच स्मितहास्य घेऊन तो पुढेही जाईल आणि इतरांनाही तेच देईल. आणि हाच आनंद पुन्हा फिरून फिरून तुमच्याकडे कोणत्या ना कोणत्या तरी मार्गाने येईल. आणि तेही जेव्हा तुम्हाला एकटं एकटं वाटत असेल त्यावेळी. म्हणजे ज्यावेळी तुम्ही खूप एकटं एकटं फील करत असाल त्यावेळी बघा, अचानक तुम्हाला मित्राचा फोन येईल. कधी मैत्रिणीच्या गोड शब्दांनी, कधी आईच्या काळजी व प्रेमामुळे, तर कधी एखाद्या संधीच्या रूपात हा आनंद तुमच्याकडे नक्कीच परत येईल. पण जर तुम्ही एखाद्याशी रागाने बोललात, तक्रार केलीत, तर ती लहरही परत येईल, तीसुद्धा वाद, तणाव आणि त्रासाच्या रूपात. ऊर्जा कधीच वाया जात नाही. बीज पेरलं की त्यातून तेच झाड उगवणार. चांगलं पेराल तर फळ गोड लागेल, वाईट पेराल तर फळ कडू लागेल. तुमचं मन म्हणजे रेडिओ स्टेशन आहे असं समजा. प्रेम, दया आणि कृतज्ञतेच्या फ्रिक्वेन्सीवर ट्यून केलं तर तसंच परत मिळेल. भीती, मत्सर, नकारात्मकतेवर ट्यून केलं तर तेच परत मिळेल. काही लोक नेहमी आनंदी, यशस्वी दिसतात. का? कारण त्यांना देण्याची सवय असते. आणि काही लोक सतत संघर्षात दिसतात, कारण ते नकळतपणे नकारात्मक लाटा पाठवत असतात किंवा नकारात्मक विचार करत असतात. What to give? देणं. देणं फक्त पैशाचं नाही. वेळ द्या, एखाद्याचं बोलणं ऐका, उत्साह द्या, तू करू शकशील असं म्हणा, आशीर्वाद द्या, मनापासून शुभेच्छा द्या, धैर्य द्या, कोणाचा हात धरा. जेव्हा तुम्ही देता तेव्हा तुम्ही रिकामी होत नाही, उलट विश्व तुमच्या त्या रिकामी जागेत नवीन आणि चांगल्या गोष्टी भरत जातं. सिक्रेट, खरा हेतू महत्त्वाचा. लोकांनी चांगलं म्हणावं म्हणून दिलं तर ती ऊर्जा शुद्ध नसते. मनापासून दिलं तर ती ऊर्जा अनेक पटीने परत येते. मित्रांनो, जीवनाचं खरं सौंदर्य घेण्यात नाही, देण्यात आहे. आजपासून तुम्ही देणं सुरू करा. प्रेम, मदत, चांगले शब्द, वेळ, आणि बघा विश्व तुम्हाला शंभर पटीने अधिक परत देईल. esha life sciences मध्ये आम्ही तुम्हाला अशीच इटर्नल सोल्युशन्स देतो, ज्याने तुमचं आरोग्य, नातेसंबंध, करिअर, पैसे आणि आत्मशांती यामध्ये उत्तम व सकारात्मकपणे वाढ होईल. तुम्हालाही यापैकी कोणत्याही समस्येवर योग्य मार्गदर्शन आणि शंभर टक्के खात्रीशीर रामबाण उपाय हवे असतील तर esha life sciences चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा. धन्यवाद.